मुलगी बघण्याच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगणार?
हे बघायला आले तेव्हा ते भर उन्हातनं चालत, अडीच पावणे तीन झाले असतील ना.
हो.
आणि असं आमचं घर असं उंचावर उभं आहे असं आहे, आणि खाली चिंचेच्या झाडाखाली भर उन्हातनं असा घाम बीम आलेला सगळेजण, आणि मग त्या उन्हातून पावडर बिवडर लावित होते झाडाखाली, कोणी इन करत, आम्ही घरातनं बघतोय सगळं. आणि असं ते वरती आले, मग झालं बघण्याचा कार्यक्रम झाला, लग्न ठरलं.
पण मुंबईला यायच्या आधी लग्नामध्ये कपड्यांची गंमत काहीतरी झाली होती.
काही संबंध. हां, ते बघण्याच्यासाठी पॅन्ट जी घालून आले होते लॉन्ड्रीमध्ये दिलेली, ती पॅन्ट त्यांची चेंज झालेली आणि ती इलेस्टिकची <laughs> पॅन्ट घालून आले.
काय सांगताय?
हो. त्याचा किस्सा हां, त्याचा किस्सा असा आला होता, म्हणजे मी अ, बघायला जेव्हा जाणार तर अ, तेव्हा मी मुलुंडमध्ये लवराज कांबळेकडे राहायचो पेइंग गेस्ट.
लॉन्ड्रीवाल्यांनी पॅन्ट बदलली? हो.
तर त्याने मला एक शर्ट शिवलं होतं पिंक कलरचं, मुलगी बघायला जायचं म्हणून. आणि एका मित्राने मला व्हाईट कलरची जीन्स पॅन्ट दिली होती.
हम्म.
तर ती अगदी पांढरी शुभ्र व्हाईट अशी दिसायला पाहिजे म्हणून लॉन्ड्री टाकली धुवायला.
शुभ्र.
धुवायला टाकली, लॉन्ड्रीतनं आणली, ती पेपरमध्ये बांधलेली होती. रात्रीची ट्रेन पकडली आणि सकाळी मी गावी गेलो. आणि आता मुलगी बघायला जायचं तर मी पॅन्ट घालायला गेलो, मग शर्ट घातलं आणि मग पॅन्ट पेपरमधनं काढली आणि पॅन्ट घातली, ती ही एवढी मोठी होती पॅन्ट, एवढी मोठी होती आणि माझ्याकडे तेवढीच पॅन्ट होती एक.
अरे बापरे!
आणि मग ती पॅन्ट अशी फोल्ड करून ती एवढी तर जाडी झाली होती. आणि इथंच ठरलं होतं की लग्न जमतं की नाही जमतं.
हो.
<laughs> पण एवढी जा जाडी पॅन्ट असून सुद्धा हिनं होकार दिलाय फार महत्वाचं. <laughs> असा एक किस्सा झाला होता माझा.
क्या बात है!
हो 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 हो.